साहेब 10 वर्षापूर्वी आले होते घरी.
आमचा सहवास फार जुना आहे.
Sharad Pawar आता सध्या कोल्हापूरमधल्या नागाळ पार्क येथील samarjeet ghatge यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. आज सायंकाळी sharad pawar चंद्र गटामध्ये samarjeet ghatge म्हणजे भाजपचे जे नेते होते ते आता कागल विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांनी निवडणूक लढवण्याचं ठरवलं आहे. त्यानुसार त्यांची जो प्रवेश जो कार्यक्रम आहे तो आज सायंकाळी कागल इथल्या गैबी चौकात पार पडणार आहे. तत्पूर्वीच sharad pawar यांनी नागाळ पार्क इथल्या घाटगे यांच्या परिवारासोबत बातचीत करत आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की याच निवासस्थानामध्ये आता सध्या sharad pawar हे दाखल आहेत आणि या ठिकाणी घाटगे यांच्या संपूर्ण परिवार उपस्थित आहे. या ठिकाणी त्यांची राजकीय जी चर्चा आहे ही देखील झालेली आहे. मात्र सायंकाळी गैबी चौक या परिसरामध्ये sharad pawar नेमके राजकीय जे त्यांचे सहकारी पूर्वी जे होते हसन मुश्रीफ यांच्यावरती काय टोलेबाजी फटकेबाजी करतात हे आपल्याला पाहायला मिळते. कागल या मुश्रीफ यांच्या निवासस्थानाजवळच हा गैबी चौक आहे आणि याच ठिकाणी आज सायंकाळी samarjeet ghatge यांचा तुतारी इथं प्रवेश होणार आहे, तुतारी चिन्हावरती प्रवेश होणार आहे. त्यामुळे नेमके आज सायंकाळी sharad pawar हे काय उपदेश देतात आपल्या जुने सहकारी हसन मुश्रीफ यांना हे देखील पाहावं लागेल. दीपक सूर्यवंशी, कोल्हापूर, Mumbai Tak.